नृसिंहवाडी-औरवाड लहान पुलावर मासेमारीला सुकाळ. नृसिंहवाडी आणि औरवाड दरम्यान असलेल्या लहान पुलावर सध्या मच्छीमारांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. कृष्णा नदीच्या तीरावर इचलकरंजी आणि परिसरातील मच्छीमार मासेमारीसाठी मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. त्यामुळे या ठिकाणी नदीकाठावर मच्छीमारांचा मोठा गराडा पडला आहे.
सध्या या भागात मासेमारीला चांगला सीझन आल्यामुळे शंभर ग्रॅमपासून ते तब्बल पंचवीस किलो वजनाचे मासे मच्छीमारांच्या जाळ्यात अडकत आहेत. त्यामुळे या भागात मासेमारी करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. काही मच्छीमार गळ टाकून मासेमारी करत आहेत, तर काही मोठ्या जाळ्यांचा वापर करून मोठ्या प्रमाणात मासे पकडत आहेत. नदीकाठावर मोठ्या प्रमाणात होणाऱ्या मासेमारीमुळे स्थानिक नागरिकही येथे मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. मासेमारीनंतर ताज्या माशांची विक्रीही थेट सुरू असल्याने ग्राहकांचीही मोठी वर्दळ पाहायला मिळतीये. दरम्यान या ठिकाणी अचानक मोठ्या प्रमाणात मच्छीमारांची गर्दी वाढल्याने स्थानिक प्रशासनानेही याकडे लक्ष दिलं आहे. नदीत मासेमारी करताना सुरक्षेच्या नियमांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलंय. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, नृसिंहवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.